निवेदन दिलेलं आहे, काय आहे त्या सविस्तर सांगा त्याच्याबद्दल.
सगळ्यात पहिले तर बदलापूरमध्ये 2 दिवसापूर्वी जे काय घडलं, आदर्श शाळेमध्ये चिमुरड्यावर जे काही अत्याचार झालं, त्याच्यासाठी शाखा क्रमांक 6 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून आम्ही सगळ्या महिला निषेध व्यक्त करतो. अतिशय दुर्दैवी अशी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे आणि आज आम्ही आमच्या दहिसरमधील प्रभाग क्रमांक 6मधील शैलेंद्र शाळेमध्ये आज आम्ही शिवसेनेच्या शाखा क्रमांक 6च्या सगळ्या शाखा संघटक, उपशाखा संघटक, गटप्रमुख आम्ही सगळे इथे जमलेलो आहे. त्यामागचं कारण असं आहे की ही शैलेंद्र शाळा पहिली तर आमची आहे, आमच्या हक्काची शाळा आहे, इकडचे शिक्षक आमचे आहे, इकडचे विद्यार्थी आमचे आहे आणि एक नाता गेल्या भरपूर वर्षापासून आमचं ह्यांच्याशी जुळलं गेलेलं आहे. पण आम्हाला कळालं की पंतप्रधान पोषण आहार योजनेअंतर्गत या शाळेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून शासनाकडून पोषण आहार येतो. मात्र हा पोषण आहार खूप वर्षापासून महिलाच खाऊ, ज्याला आपण म्हणतो, महिलाच विद्यार्थ्यांपर्यंत नेत होत्या, त्यांना वाटत होत्या. पण गेल्या 3 दिवसापासून पुरुष कॅम्पसमध्ये जाऊन त्या ठिकाणी खाद्यपदार्थ वाटत आहे, पोषण आहार वाटत आहे. बदलापूरमध्ये जे काही घडलं असं काही इथे घडू नये अशी चिंता आम्ही व्यक्त केली. प्रिन्सिपल जांभरे सर यांच्यासमोर आम्ही ही चिंता व्यक्त केलेली आहे. तसंच व्यवस्थापकांशी आपण बोललेलो आहे. सगळ्या महिलांनी, सगळ्या पालकवर्गांनी ही चिंता व्यक्त केलेली आहे आणि आम्हाला शाळेतील पूर्ण व्यवस्थापन समितीने ह्याच्यावर चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि त्यांनी लवकरच म्हणजे आजपासूनच कुठल्याही पुरुषाला कॅम्पसमध्ये बिना परमिशनची आम्ही अलाउड करणार नाही अशी त्या प्रकारे त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. म्हणून आम्ही शैलेंद्र शाळेच्या सगळ्या व्यवस्थापकचे धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच सहकार्य आम्ही त्यांना करू आणि ते आम्हाला करतील अशी आश्वासन देखील आणि विनंती देखील करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.